नमस्कार मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळं निर्माण होत आहे. दोन्ही वादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. अरबी समुद्रामध्ये जो काही कमी दाब निर्माण झाला होता याची तीव्रता वाढली आहे. पुढील 1 ते 2 दिवसात याची आणखी तीव्रता वाढून याचे देखील चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये देखील जो काही कमी दाब आहे याची तीव्रता वाढून याचे देखील चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील जे काही चक्रीवादळ आहे हे किनारपट्टीपर्यंत किंवा किनारपट्टीजवळ येण्याची शक्यता आहे व पुन्हा खोल अरबी समुद्रात जाण्याची शक्यता आहे. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये जे काही चक्रीवादळ निर्माण झालेले आहे हे वादळ महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. पुढील 2 ते 3 दिवसात हे वादळ महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे साहजिकच काही जिल्ह्यांना धोका असणार आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त पाऊस याच्या प्रभावामुळे होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे वादळ नेमकं कोणत्या तारखेला कोणत्या भागातून जाणार आहे, याची तीव्रता कशी असणार आहे, कोणत्या भागांमध्ये कोणत्या जिल्ह्यांमधून हे वादळ जाण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना खूप जबरदस्त पाऊस किंवा कोणत्या जिल्ह्यांना या वादळाच्या प्रभावामुळे अतिवृष्टी होऊ शकते. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये जे काही कमी दाब आहे किंवा जे काही चक्रकार स्थिती आहे, या चक्रकार स्थितीच्या प्रभावामुळे जो काही कोकण पट्टा आहे आणि कोकण पट्ट्यालगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये जे काही वादळ आहे याची तीव्रता बऱ्यापैकी वाढण्याची शक्यता आहे. उद्या परवा 28 तारखेला हे वादळ महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. 26 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये याची तीव्रता वाढून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता हे वादळ किनारपट्टीकडे सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे, महाराष्ट्राकडे सरकताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे जो काही किनारपट्टीलगतचा ओडिसा राज्याचा भाग आहे तसेच तेलंगणाचा भाग आहे, त्याचबरोबर हे जे दोन परिसर आहे भुवनेश्वर, विशाखापट्टणम या भागांमध्ये जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला हे वादळ किनारपट्टीजवळ येण्याची शक्यता आहे. साधारणतः संध्याकाळपर्यंत किनारपट्टीजवळ हे वादळ येईल, तर किनारपट्टीलगतच्या भागांना अलर्ट असणार आहे. जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होईल आणि 28 तारखेला हे वादळ किनारपट्टी लगतच्या भागांना धडकणार असून विशाखापट्टणम आणि आसपासच्या भागांमध्ये याच्या प्रभावामुळे 28 तारखेला अतिवृष्टी आहे. त्यानंतर हे जो वादळ आहे याची तीव्रता कमी होऊन धडकल्यानंतर कमी दाबाच्या स्वरूपात हे वादळ महाराष्ट्राकडे येणार आहे. त्यामध्ये विदर्भाच्या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस याच्या प्रभावामुळे बघायला मिळेल. 28 तारखेला पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस चंद्रपूर, कापसी, कंकेर, गडचिरोली या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. 29 तारखेला सकाळपर्यंत हे जे वादळ आहे किंवा हा जो कमी दाब आहे किनारपट्टीला धडकल्यानंतर याची तीव्रता कमी होऊन कमी दाबात रूपांतर होईल आणि हा कमी दाब आपण स्क्रीनवर बघू शकता.
विदर्भाच्या आसपासच्या परिसरामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा केंद्रबिंदू ज्या भागामध्ये राहील त्या परिसरामध्ये अतिवृष्टी याच्या प्रभावामुळे आपल्याला बघायला मिळू शकते. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये 29 तारखेला सकाळपासूनच कापसी, कंकेर, इकडं कोंडगाव, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोलीचा पूर्व परिसर या भागांमध्ये जबरदस्त पाऊस असेल. दुपारपर्यंत पावसाची तीव्रता काही परिसरामध्ये वाढेल. गोंदिया, भंडारा वगैरे या भागांमध्ये देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या आसपासच्या परिसरामध्ये हा कमी दाब आल्यानंतर हा काहीसा आपल्याला उत्तरेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे उत्तर भागातील महाराष्ट्रालगतचे जे काही उत्तर भागातील राज्य आहे, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये 29 तारखेला अलर्ट असणार आहे. जबरदस्त पावसाची शक्यता याच्या प्रभावामध्ये राहण्याची शक्यता आहे. तर 29-30 तारखेपर्यंत हे वादळ पुन्हा उत्तरेकडे जाईल, पुढे बांगलादेशाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच्या प्रभावामुळे सर्वसाधारणपणे विदर्भाचा आसपासचा जो भाग आहे या परिसराला जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे. तसेच इकडं अरबी समुद्रामध्ये जे काही वादळ आहे याच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टीलगतच्या भागांमध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. या वादळाची दिशा जर बदलली तर याचा परिणाम देखील वेगळा होईल. ज्या भागातून हे वादळ जाईल त्या भागामध्ये नक्कीच अतिवृष्टी होण्याची शक्यता असणार आहे. ही होती महत्त्वाची अपडेट साधारणतः 26, 27, 28, 29 आणि 30 तारखेपर्यंतची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.